देशभरात होळी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. यंदा होळी चोवीस मार्चला साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्माचा या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी एकमेकांना रंग लावून शुभेच्छा दिल्या जातात. त्या दिवशी रंगांव्यतिरिक्त विविध पदार्थ खाण्याची मज्जा देखील असते. होळीच्या निमित्ताने अनेक प्रकारचे पदार्थांचा आस्वाद घेता येतो. पुरणपोळी, गुजिया, बर्फी तसेच होळीच्या दिवशी लोक मोठ्या आवडीने भांग पितात. भांग पिल्यानंतर शरीरात अनेक बदल दिसतात. तुम्हीही पहिल्यांदाच भांग पित असाल, शरीरात कोणते बदल होतात हे जाणून घ्या. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. एक, भूक वाढणे. भांग प्यायल्यानंतर शरीरात सर्वात पहिला होणार बदल म्हणजे भूक वाढणे होय. यामुळे व्यक्ती सतत काही ना काही पदार्थ खात राहतो. पण जास्त खाल्ल्यामुळे पोट खराब होऊ शकते. चक्कर येणे. अनेक लोक होळीच्या दिवशी भांग पिण्याचा प्लॅन करतात. पण भांग प्यायल्यावर चक्कर येऊ शकते. तुम्हाला डोक्यात फिरल्यासारखे वाटू शकते. दोन, मूडस्विंग होणे. भांग प्यायल्यानंतर एखादी व्यक्ती एकतर सतत हसत राहतो किंवा रडत राहतो. यामुळे भांग प्यायल्यानंतर हा एक बदल दिसून येतो. चार, स्मृती भ्रंश होणे. होळीला अनेक लोक मोठ्या आवडीने भांग पितात. भांग प्यायल्यानंतर काही लोकांना स्मृती भ्रंशाची समस्या जाणवू शकते. लोकांना अनेक गोष्टींचा विसर पडतो. पाच, खूप झोप येणे. भांग प्यायल्यानंतर व्यक्तीला आळस आणि सुस्ती येते. परिणामी त्या व्यक्तीला खूप झोप येते. भांग प्यायल्यानंतर अस्वस्थता वाटू लागते. तसेच अनेक लोकांना थकवा जाणवतो.